सिडकोच्या घरांचे दर कमी करण्यासाठी सिडको प्रशासनाची नकारघंटा, इंजेक्शन मोर्चाच्या माध्यमातून मनसेचा सिडकोला दणका. सिडकोच्या घरांचे दर कमी करण्यासाठी सिडको प्रशासनाची नकारघंटा पाहायला मिळत आहे. त्यामुळे इंजेक्शन मोर्चाच्या माध्यमातून मनसेने सिडकोला दणका दिला आहे. सिडकोने नवी मुंबई परिसरात 26,000 घरांची लॉटरी जाहीर केली. जाहिरातीत ही घरं पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सांगून घरांच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर ठेवल्या आहेत. सिडको पंतप्रधान आवास योजनेतील मार्गदर्शक तत्त्वे न पाळता नागरिकांची फसवणूक करत आहे. पंतप्रधान आवास योजनेमधील घरे सवलतीच्या दरात देणे अपेक्षित आहे. या घरांच्या किमती कमी व्हाव्यात म्हणून मनसेचे प्रवक्ते आणि नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्यासोबत मनसैनिकांनी आणि सोडतधारकांनी इंजेक्शन मोर्चा काढला. सिडकोचे अधिकारी घरांचे दर कमी करण्याच्या मनस्थितीत नसल्याचे मनसेचे प्रवक्ते गजानन काळे यांनी यावेळी सांगितले.
जी 26,000 घरांची लॉटरी काढलेली आहे, त्या लॉटरीमध्ये 50 लाखापासून 75 लाखापर्यंत आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत EWS आणि LIGच्या कुठल्या लोकांना ही घरं परवडणार आहेत? सिडकोचे अधिकारी टेबलवर काहीतरी ठरवतात. पंतप्रधान आवास योजनेच्या योजना छत्तीसगड, दिल्ली आणि स्वतः गुजरातमध्ये वेगळ्या राबवल्या जातात. तिथे घरं स्वस्त असतात, एरिया जास्त असतो, क्वालिटी असते. काही वर्षापासून सिडको तळोजाला घरं बांधते. अत्यंत निकृष्ट दर्जाची घरं सर्वसामान्यांच्या माथी मारते आणि त्या घरांच्या किमती 50 लाखापासून 75 लाख रुपये ठेवल्या जातात. वाशीमध्ये स्वतः वाहनतळ आहे, ट्रकचं ट्रक टर्मिनल आहे. इथे सगळं स्वतः EVचं आपण चार्जिंग स्टेशन, म्हणजे त्याच्यातून पैसे कमवणारच आहे सिडको. बरं, खारघर स्टेशन आणि हे ते ह्या जागा कुणाच्या आहेत? या काय विकत घ्याव्या लागल्या का सिडकोला? अहो, हे पार्किंग आहे. मग आपण त्याच्या जमिनीचे भाव कसे काय लावले?
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.